नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी जाहिरात आहे मित्रांनो. बघा, applications are the invited eligible candidates the post of teachers at MES Maharashtra Education सोसायटीमध्ये मित्रांनो. तर बघा, महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट घेऊ मित्रांनो आपण. बघा, इंग्लिश मिडियम शाळा आहे आणि नॉन ग्रँटेड आहे मित्रांनो, नॉन ग्रँटेड युनिट आहे मित्रांनो. युनिट काय? Not granted. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्यांना 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षासाठी त्यांना काय करायचं मित्रांनो, एक्सपिरियन्स असे कॅन्डिडेट त्यांना भरायचे मित्रांनो. अशा बऱ्याचशा काही पोस्ट भरायच्या त्यांना, म्हणजेच विचार केला तर टेम्पररी नेचर असणार. बघा, vacancies for art stream, art स्ट्रीमसाठी मित्रांनो, आर्ट स्ट्रीम्स आणि इंग्लिश मीडियम. तर बघा, याच्यामध्ये इंग्लिश पद, इंग्लिश एक सब्जेक्ट इंग्लिश आहे मित्रांनो. फुल टाईम असं वर्क टाईम आहे. त्यासाठी क्वालिफिकेशन बघा, MA B.Ed लागतं मित्रांनो. त्यानंतर सायकोलॉजीचं आहे मित्रांनो, बघा, फुल टाईम MA B.Ed लागतं मित्रांनो. इकॉनॉमिक्स आहे, फुल टाईम आहे, MA B.Ed लागतं. मॅथ आहे, फुल टाईम MSc B.Ed. त्यानंतर पॉलिटिकल सायन्स आहे, फुल टाईम MA B.Ed आणि हिस्ट्री पार्ट टाईम आहे. बघा, हिस्ट्री काय पार्ट टाईमसाठी MA B.Ed. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी. नॉन ग्रँट असले तरी मित्रांनो तुमची सॅलरी वगैरे चांगली असते मित्रांनो. अधिक तुम्हाला जर माहिती लागत असेल मित्रांनो तर इथं साईटसुद्धा दिली, तर तुम्ही व्हिजिट करू शकता मित्रांनो. बघा, next Saint Joseph Convent Girls High Schools and Junior College Nagpur, नागपूरचे मित्रांनो. या ठिकाणी मोबाईल नंबर देईल, ईमेल IDसुद्धा देईल तुम्हाला. पोस्ट आहे मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पोस्ट आहे मित्रांनो. बघा, शिक्षण सेवक आहे मित्रांनो, एकच पद आहे 6 ते 8साठी. त्याच्यानंतर तुम्हाला BA B.Ed लागतं मित्रांनो. BAमध्ये हिंदी, बघा TET अनिवार्य आहे मित्रांनो, कारण की 6 ते 8साठी. Only lady candidates need to apply, फक्त लेडीसाठी मित्रांनो. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हेडमास्टर संघ भेटायचं आहे मित्रांनो. Saint Joseph Convent Girls High School and Junior College, King Way, Nagpur. 6 जूनला तुमचे काय असणार मित्रांनो, मुलाखत राहील. त्या ठिकाणी मुलाखत असल्यामुळं बघा, 8 ते 10:30 वाजेपर्यंत हे तुमचं टायमिंग राहील मुलाखतीचं. त्याच्यानंतर बघा, विथ तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट न्यायचे मित्रांनो, original qualification certificates and attested photocopies. तुम्हाला ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट पण न्यायचे मित्रांनो. तुम्हाला एक झेरॉक्स कॉपीसुद्धा सोबत घेऊन जायची मित्रांनो. याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती लागत असेल मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. बघा, त्याच्यानंतर एक New Horizon Public Schools and Junior College मित्रांनो, क्रीडा चौक, हनुमान नगर, नागपूर. नागपूर जाहिरात. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यांनी सुद्धा इंटरव्ह्यूसाठी दिले. क्वालिफिकेशन्स बघा, required qualification, qualified and the lead 2 year experience. बघा, 2 इयर एक्सपिरियन्स, तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो, 2 वर्षाचं experience. Female staff with good English communication skill, म्हणजे तुमच्यामध्ये इंग्लिश स्किलसुद्धा असणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे चांगल्या प्रकारे जर इंग्लिश बोलता येत असेल मित्रांनो, तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तुम्हाला प्राधान्य राहील जर इंग्लिशवर तुमचं प्रभुत्व असेल तर. हेडमास्टरचं पद आहे मित्रांनो. बघा, MSc किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो आणि 5 वर्षाचा अनुभव लागतो मित्रांनो. हेडमास्टरचं पद आहे मित्रांनो. त्यानंतर प्रायमरी किंवा मिडल टीचरसुद्धा त्याचं पण पद आहे. सायन्स, हिंदी आणि मराठी तीन सब्जेक्टसाठी दिलेलं आहे आणि त्याचं क्वालिफिकेशनसुद्धा दिले, MSc, BSc, MSc किंवा BSc B.Ed. बघा, MA किंवा MA B.Ed, English, Hindi and Marathi literature. तर बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन जर असेल मित्रांनो, तर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी हजर राहू शकता मित्रांनो. बघा, 25 मे 2025 संडे, टायमिंग दिले 10:30 ते 2 वाजेपर्यंत. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले, न्यू होरिझन बघा Public School and Junior College, क्रीडा चौक, हनुमान नगर, नागपूर. नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी. बघा, नेक्स्ट आहे शिक्षक पाहिजे. बघू शकता, ज्ञान संस्कार फेडरेशन्स चोकाक या संस्थेच्या शासन मान्यता मराठी माध्यम मित्रांनो, मराठी माध्यमसाठी गुरुकुल विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज चोकाक या शाळेमध्ये प्राथमिक ते माध्यमिकसाठी खालील जागा त्वरित भरणे मित्रांनो. बघा, मान्यता प्राप्त आहे मित्रांनो.
इथे क्वालिफिकेशन दिले बघा, MA किंवा BA B.Ed. मुख्याध्यापकाचं पद आहे मित्रांनो. 5 वर्ष तुम्हाला अनुभव लागतो मित्रांनो. पदाची संख्या 1 आहे. त्याच्यानंतर इथं बघा, इथं मराठी, हिंदी, इंग्रजी, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल प्रत्येकी एक एक जागा आहे मित्रांनो. प्रत्येक सब्जेक्टसाठी एक एक जागा आहे. त्यासाठी तुम्हाला BA किंवा BSc, MA किंवा MSc B.Ed हे क्वालिफिकेशन पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इथं सर्व विषयांसाठी मित्रांनो, तर बघा टोटल 6 जागा आहे सर्व विषयांसाठी. त्यासाठी तुम्हाला फक्त BA किंवा HSC D.Ed, BA किंवा HSC D.Ed लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर त्याच्या खाली बघा, क्रीडा शिक्षक, मल्लखांब, योगा इत्यादी. क्रीडा शिक्षक म्हणजे त्यांना एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो, म्हणजे मल्लखांब किंवा योगा इत्यादी. एक पद आहे मित्रांनो. बघा, त्यासाठी क्वालिफिकेशन दिले BA किंवा MA आणि BPEd. BPEd अनिवार्य आहे मित्रांनो बरं का. त्यानंतर BSc बघा, BScसाठी काय दिले, प्रयोगशाळा परिचारक, परिचारक दिले, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा परिचारक यासाठी BSc लागते मित्रांनो. त्यानंतर बघा, शिपाई आणि ड्रायव्हरसाठी दिले 10वी किंवा 12वी. त्याच्यानंतर मदतनीससाठी सुद्धा दिले आहे, बघू शकता 10वी किंवा 12वी. चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, बघू शकता 4 जागा आहे ड्रायव्हर आणि शिपाईच्या आणि मदतनीसच्या 2 जागा आहे मित्रांनो. बघा, तरी पण इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्र व एक झेरॉक्स कॉपी संच सह स्वखर्चाने मुलाखतीस गुरुकुल विद्यालय, चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी रविवारी 25/5/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, तुम्हाला 10 वाजता उपस्थित राहायचं मित्रांनो. त्यानंतर बघा, विनाअनुदानित विभागासाठी TET उत्तीर्ण असणे आवश्यक. विनाअनुदानित विभागासाठी TET आणि उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. शिक्षक भरती अंतिम निर्णय संस्थेचा राहील. जे शिक्षक भरतीचा जो अंतिम निर्णय आहे तो कसा संस्थेचा राहील मित्रांनो. तर चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता. विशेष म्हणजे बघा, शासन मान्य प्राप्त अशी मराठी माध्यम मित्रांनो. तर बघा, ही विनाअनुदानितची शाळा आहे मित्रांनो. बघा, कैलासवासी रंगनाथराव बघा काळदाते गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विनाअनुदानित शाळा आहे. शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय स्वायत्त सहाय्यता आहे मित्रांनो. बघू शकता, प्राथमिक शिक्षकाचं पद आहे, HSC D.Ed, 10 ते 15 हजार रुपये पगार राहील मित्रांनो. 3 जागा आहे. माध्यमिक शिक्षक बघा, BA B.Ed, BA B.Ed इंग्लिशसाठी, त्यानंतर BSc B.Ed social science सायन्ससाठी आणि BSc B.Ed मॅथ्ससाठी. बघा, प्रत्येकी 12 ते 17 हजार, 12 ते 17 हजार, 12 ते 17 हजार असे टोटल बघा 5 पदे दिलेले आहे.
त्यानंतर क्रीडा शिक्षक पदवी आणि BPEd बघा, 10 ते 15 हजार रुपये तुम्हाला मानधन आहे, म्हणजे टोटल मानधनाची जागा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, वसतिगृह अधीक्षक पुरुष आणि महिला यासाठी HSC किंवा पदवीधर लागतं मित्रांनो. 8 ते 10 हजार पगार राहील मित्रांनो. बघा, पुरुषांच्या 4 जागा आहे आणि महिलाच्या 2 जागा आहे, एकूण 6 जागा आहे. अकाउंटंट बघा, HSC पदवी प्लस संगणक, 12 ते 17 हजार पगार आहे मित्रांनो, एक जागा आहे. आचारी महिला किंवा पुरुष दोघांसाठी 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. बघा, पुरुषांसाठी 15 ते 18 हजार आणि महिलांसाठी 8 ते 10 हजार. पुरुषांची बघा एक संख्या आहे आणि महिलांची 4 संख्या आहे, म्हणजे 4 पदे आहे. बघा, वॉचमॅनची किंवा पहारेकरीची 7वी पासवर आहे मित्रांनो, 8 ते 10 हजार पगार आहे आणि 3 पदे दिलेली आहे. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो जागा बघा. त्याच्यानंतर बघा, उमेदवार मुलाखतीत स्वखर्चाने मूळ कागदपत्र झेरॉक्स प्रतीसह पासपोर्ट फोटोसह उपस्थित राहावे. अनुभव उमेदवारास वय, शिक्षण व मानधनाचे बंधन नाही. दिनांक बघा इथं दिले 25/5/2025 रविवारी, वेळ सकाळी 11 वाजता. स्थळ बघा, नवरचना प्रतिष्ठान कृषी विज्ञान केंद्राजवळ, जिंतूर रोड, परभणी. इथं संपर्क क्रमांकसुद्धा दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. बघा, ही मॉडर्न कॉलेज कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो. शैक्षणिक अर्थ बघा, शैक्षणिक वर्ष बघा 25 ते 26साठी ही पदे भरायची. लेक्चरचे पदे बघू शकता, MSc microbiology, PG DMLT, BSc MLT, त्यानंतर MSc chemistry, त्यानंतर MA English, त्याच्यानंतर MCom आणि BHMS किंवा BMS. Clerk दिले आणि ग्रॅज्युएट आणि तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज एक एक पदे मित्रांनो. पिऊनची बघा 12वी पास आणि वॉचमॅनसुद्धा 10वी पास. बघा, इच्छुक पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व मूळ कागदपत्र व झेरॉक्स एक प्रत, I card size photo व आधार कार्डसह मुलाखतीत उपस्थित राहायचं मित्रांनो. मुलाखत 24 मे 2025 2 वाजता आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. जर पात्र उमेदवार तुम्ही इथं संपर्क करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नवीन अशा जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकर तुमच्यासाठी एक नवीन अपडेटेड व्हिडिओ घेऊन येतो मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व काही अनुदानित आणि विनाअनुदानित सर्व शाळा आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहावयास भेटेल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि परत मित्रांनो, जर कोणाला जर स्वतः एखाद्या जिल्ह्याची जाहिरात लागत असेल मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करू शकता. मी त्या जिल्ह्यावरती तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. धन्यवाद.